केला बघा टेम्पो चालू, गेरजेट टाकला आणि निघालो दौऱ्याला. अहो रोज काहीतरी काम असतेच की, जसं की मी व्हिडिओ बनवतोय आणि व्हिडिओ बनवत आपलं काम सुरू असतेच हो. आलो बघा मार्केटमध्ये, लक्ष्मीपुरीत गर्दी ढीग होती. साधुले पाहिजे त्यांना अगोदरच फोन करून सांगलेला, मी या लागलोय, 50 किलो पोहे आणि बाकीचं मटेरियल सगळं पॅक करून ठेवा. आल्या आल्या की नाही टेम्पो जे टाकले, गर्दीतनं असं जे बाहेर पडलो. आत्ता टेम्पो बाहेर काढलाय म्हटल्यावर की नाही लागलेच की नाही डिझेल टाकून जाऊया म्हटलं हो. घेतली पंपा वाढली, मामाना म्हटलं 300 रुपयाचं डिझेल टाका, म्हणजे उद्या पहाटे सकाळी 5ला जायचं होतं. आणि दाद्या आमचं का नाही संध्याकाळी चिरा चिरायला बसल्या, धार कसं सूर्याला लावाले बघा. बरोबर का नाही 10:30 वाजता आम्ही सगळेजण का नाही असं चिरा चिरेला का नाही निवडायला त्यानं असे सगळे घरातले बसलेलो. अहो ज्योतिबा देवाचं खेटं सुरू नाही आहेत काय, आपला तिसरा खेट्याला प्रसाद असतो हो ज्योतिबावर. मग तेवढ्यासाठी ही सगळी का नाही तयारी चाललेली बघा. मी काय एकटा करत नाही, आपलं मित्रपरिवार भाऊबंधू हे सगळेजण मिळून करत असतोय बघा. मग टेम्पो रात्री लागलेच का नाही सेट करून ठेवला आणि शेगड्या पण का नाही लावून ठेवूया म्हटलं, म्हणजे सकाळी उठल्या उठल्या का नाही लगेच करायला चालू. पातेली बितेली आणून ठेवलीत. ही कटिंग बघा फॅन खाली अशी लावून ठेवलेली, म्हणजे का नाही विषय कडमध्ये काम होते बरोबर का नाही भावानो. रात्री का नाही 1 वाजला बघा सगळं आवरायला. आता का नाही तासाभरात का नाही लगेच उठायचं. आता ह्याच्या पुढचा व्हिडिओ पुढच्या ब्लॉगमध्ये.